हाय, प्रियंका रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही रशाची दोडक्याची भाजी खाल्लेली असेल, दोडक्याचा ठेचा खाल्लेला असेल, तर हे भरलेलं दोडकं, सुकं दोडकं तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतं. तर आपण इकडे एक कांदा घेतला आहे, टमाटर घेतला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, लसणाचा ठेचा घेतलेला आहे, दोन दोडके घेतलेले आहे. दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. आता आपण दोडक्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायची आहे. आता मी साल काढून घेतलेली आहे. आता छोटे छोट्या पीसेसमध्ये याला कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, अशा मधून कट करून घ्यायचं आहे, कट मारून घ्यायचं आहे. बघा, आता मी हे कट करून घेतले आहे. आता मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इकडे मी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरला कट करून घेणार आहे. आता एक कांदा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली आहे, त्याला पण बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा पूर्ण कांदा चिरून घेतलेला आहे. आता इकडे आपण कोथिंबीर घेणार आहोत. एक प्लेटामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. लसणाची पेस्ट घ्यायची आहे. लाल तिखट घ्यायचा आहे एक चमचा. एक ते दीड चमचा घ्यायचा आहे लाल मसाला, थोडासा आपला काळा मसाला, मीठ दीड चमचा मीठ, धन धन पावडर, हळद. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोरडं आहे, त्याच्यानंतर थोडं शेंगदाण्याचा कूट दोन चमचे. त्यानंतर इकडे मी एक टमाटर घेतला आहे, मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. आता इकडे मी हे थोडं पाणी टाकून थोडंसं ओलसर करून घेणार आहे. आता हा मसाला आपण दोडकं कट केलेलं होतं त्याच्यात भरून घ्यायचा आहे.
आता मी हा सर्व मसाला कट केलेल्या दोडक्यात भरून घेणार आहे. आता मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. हा पूर्ण भरून झालेला आहे. इकडे कढई तापत ठेवलेली आहे. आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं का आपण त्यात जिरं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. दि जिरं तडतडल्यावर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतू द्यायचा आहे. आता इकडे मी मिक्सरला लावून दोन टमाटे बारीक करून घेतले होते, ते टाकून घेणार आहे आणि कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. सकाळीच मुलांना डब्याला काही नसतं तर ही सुकी भाजी तुम्ही देऊन बघा, मुलं आवडीने खातील. आता त्याला झाकण ठेवून थोडा वेळ शिजत ठेवायचं आहे. इकडे मी परत गॅस पेटून घेतलेला आहे. एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर मी जे दोडके कट केले होते त्याच्यात मसाला भरला, तो मसाला आपण आणि दोडका आपण परतून घ्यायचा आहे तेलावर. आता हे सर्व दोडके मी त्या सर्व टाकून घेतले आहे. आपण याला वाफून घ्यायचे आहे. आता हे तेलात चांगले मिक्स करून मसाला चांगला परतू द्यायचा आहे. इकडे दोडकं कांदा चिरलेला होता, टमाटर चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर तिकडे मी तेलामध्ये दोडके वाफून घेतले होते, ते थोडेसे नॉर्मल मी शिजून घेतलेले होते अर्ध्याले सगळे, आणि ते आता मी कांदा आणि टोमॅटोमध्ये टाकून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आपण आता याला थोडं शिजू द्यायचं आहे. ते शिजून बघा किती छान चिकन असे दोडकं शिजलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं तर गरमागरम दोडक्याची भाजी रेडी आहे.
तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर कलर बी किती छान आलेला आहे. कुठलाही मसाला न टाकता घर घरगुतीच मसाला टाकला आहे मी. तर किती छान अशी ही दोडक्याची भाजी तयार आहे गरमागरम.